त्यामुळे ना साडेमाडे शिंतोडे हा मला स- म्हणजे सगळेच राऊंड आवडतात मला सगळे. म्हणजे असं म्हणजे इशारा तुला कळला ना मध्ये सचिन पाटील सर एकदा इशारा करत होते तर गाणं वेगळंच होतं आणि त्यांचे भलतेच इशारे होते, त्यामुळे लोकांना कळतच नव्हतं नक्की काय सांगतायत. तर प्रत्येक प्रत्येक राऊंड हा खूप इंटरेस्टिंग आहे. हिने तो झोपाळा पकडलाय ना, बेस्ट आहे. म्हणजे आ- आरामशीर कर, तुला काय मी धावपळ करणार देत नाही, उभं राहायला देत नाही उन्हात. त्यामुळे मी मस्त आहे का आणि खूप बरं वाटतंय.
का होतात. तसं तुझा असा एखादा आठवणीतला किस्सा आहे का, की तू होस्टिंग करतोयस आणि काहीतरी ध म्हणजे भन्नाट घडलंय आणि तू सुटलायस?
हो हो हो, हे बघतेस का? नाही तर हे सांगू शकत नाही ना, हे आपले फोटो तिथले ते नाही, हे नाही सांगत. पण ना एकदा काय झालं, अरे सॉलिड तिसरा सीझन यार, तिसरा सीझन म्हणजे माझ्यासाठी प्लॅनेट मराठीसारखं मोठं झालंय किंवा माझं मराठी प्लॅनेट मोठं झालंय किंवा माझं मराठी प्लॅनेट स्टार झालंय.
<laughs> क्या बात!
तर आणि ना समोर मागे सागर मोरेचा फोटो आला, तर ना आता असं झालं आता, तर मग मी तिथले ते बोललो, हे बघा पेपर फुटलाय, पण तुम्ही काय करा आता पहिल्यांदा पाहताय असं अशी रिॲक्शन द्या. आणि मग ते मारून नेलं आणि मग पेपर फुटला. मी नेहमीच एवढा एक्सायटेड असतो कारण अं, Aata Hou De Dhingana खूप स्पेशल शो आहे माझ्यासाठी. म्हणजे एकांकिका स्पर्धा, नाटक, टेलिव्हिजन, सिनेमा हे करत असताना असं कधी वाटायचं आपला एक म्हणजे आपण त्या शोचा होस्ट पाहिजे. तसे मी साडेमाडे शिंतोडे म्हणजे, आणि ह्यावेळेला तर म्हणजे मी तुला खरं सांगतो, ते जे काय माईक लावलेत, मी त्या सगळ्यांनाच कौतुक केलं त्यांचं, कारण असं म्हणजे असं उडतं का पाणी, असं उडत नाही हो, असा म्हणजे ते काय तितका तो वॉल्कॅनासारखा असतो. मला वाटतं वाटतं की मला असं वाटतं की माझी एक्साइटमेंट ही माझी एनर्जी, मला हे सगळं नाव असतात कॉन्सेप्च्युलाइज. अमेय वाघ हा शब्द मी बोललेलो आहे, ही क्लिप अमेय वाघला दाखवा, कॉन्सेप्च्युलाइज you know या. तर हा मी अश्विनी लोणारी आणि अं, ती अपूर्वा नेमळेकर आणि आता ती रेश्मा शिंदे, ते बदर दाबलं की नाही ना आमचं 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 असं होतं, किंवा छान छान मुवमेंट मिळतात. आणि नाती हे जे कनेक्शन आहे ना ते स्टार प्रवाह नेहमीच जपतं आणि धिंगाण्यासारख्या म्युझिकल एनर्जेटिक गेम शोमध्ये सुद्धा त्यांनी ते जपण्याचा प्रयत्न केला आहे. खूप बागडायला मिळतं, माझीच बॅट माझीच बॅटिंग, असं हे आ- एक आहे आयुष्यातलं करिअरमधलं तत्व आहे कॉन्फिडन्स. चुकलेलं फक्त तुला माहिती आहे, लोकांना माहीत नाही. हे तसं कठीण आहे, कळलं का? हे धिंगाणा सारखंच कठीण आहे. आता मी उतरतो एक मिनिट. दोन. नमस्कार, मी Siddharth Jadhav तुमचं स्वागत करतो महाराष्ट्राच्या नंबर वन स्टार प्रवाहच्या नंबर वन धिंगाणाबाज कार्यक्रमात. त्याचा तिसरा सीझन येतोय, ज्याचं नाव आहे आता ती सगळे माझे मित्र आहात. बैलगाडीवर जे काय माझं झालेलं आहे आता हो त्या धिंगाणा.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता माझ्यासोबत आहे एनर्जीचा पॉवर पॅक म्हणजे आपला सिद्धू. सिद्धू, स्वागत आहे तुझं. या
हो, मला मस्त वाटतं यार. म्हणजे आम्ही सकाळपासून धिंगाणाचं प्रमोशन करतोय सगुणा बागमध्ये आणि तिकडे तिकडे करतोय. बाय, हिला मानलं पाहिजे, हिने तो झोपाळा पकडलाय ना, बेस्ट आहे. म्हणजे आरामशीर कर, तुला काय आम्ही धावपळ करणार देत नाही, उभं राहायला देत नाही उन्हात. त्यामुळे मी मस्त आहे का आणि खूप बरं वाटतंय. आणि Planet Marathi तर भाई तर काय आमचा तमाशाला पण प्रायमेट प्लॅ प्रायमेट प्लॅनेटवर आहे. नाही, बरं वाटतंय, मस्त वाटतंय, एक्साइटमेंट आहे. धिंगाणाचा तिसरा सीझन येतोय. आता जरी आरामशीर असा हलत डुलत असलो तरी खूप मजेशीर धावपळ चालली, मजेशीर धावपळ चालली, अजिबात थकणारी धावपळ नाही चालली. पण मला मी नेहमीच एवढा एक्सायटेड असतो कारण Aata Hou De Dhingana खूप स्पेशल शो आहे माझ्यासाठी. म्हणजे एकांकिका स्पर्धा, नाटक, टेलिव्हिजन, सिनेमा हे करत असताना असं कधी वाटायचं आपला एक म्हणजे आपण त्या शोचा होस्ट पाहिजे. तसे मी शो होस्ट केले स्टार प्रवाहावरच दहा बारा वर्षापूर्वी. मी आता होऊन जाऊ दे नावाचा एक शो, म्युझिकल शो होता, ज्यात आदर्शपासून हे सगळी लोकं कंटेस्टंट होती, त्या तो होस्ट केला होता. पण असा एक धिंगाणेबाज शो होता जो स्टार प्रवाहाने, सतीश सरांनी, श्री सुमेध, फ्रेम्स या सगळ्यांनी माझ्यासाठी आणला. आणि तिसरा सीझन यार, तिसरा सीझन म्हणजे माझ्यासाठी प्लॅनेट मराठीसारखं मोठं झालं आहे किंवा माझं मराठी प्लॅनेट मोठं झालं आहे किंवा माझं मराठी प्लॅनेट स्टार झालं आहे.
<laughs> क्या बात!
बघ किती प्रमोशन. हां,
किती हे जे काय क्रिएटिव्हली तू प्रमोशन केलंयस ते आम्हाला खूप आवडलेलं आहे.
मला हे जाम आवडलं, हे जाम मस्त आहे रे. <laughs> हे इथे हां, सॉरी हां सॉरी सॉरी हां.
मस्त. तू सकाळी आल्यापासून तुला मी पाहते, तू आता पेरणी केली आहेस तिथे आणि ती सुद्धा त्याच एनर्जीनी केली आहेस. तू धिंगाणाचं होस्टिंग सुद्धा करतोयस, त्याच एनर्जीनी करतोयस. मला ना तुझ्या एनर्जीचं सिक्रेट जाणून घ्यायचं आहे, कारण तुझी एनर्जी कोणीच नाही मॅच करू शकत सिद्धू.
नाही, असं काही नसतं, प्रत्येकाची एक वेगळी एनर्जी असते. म्हणजे जी माणूस जितका शांत असतो तितका तो वॉल्कॅनासारखा असतो. मला वाटतं वाटतं की मला असं वाटतं की माझी एक्साइटमेंट ही माझी एनर्जी आहे. मला हे सगळं म्हणजे मी ज्या पद्धतीने काम करत होतो, म्हणजे मी नव्याण्णव दोन हजारपासून काम करतो, आज चो बावीस चोवीस वर्ष झाली असतील, तर प्रत्येक वर्षी मला माझं माझं काही मिळत गेलं होतं. म्हणजे हे आत्ताचं नाही आहे की तेव्हा कसे छोटे छोटे रोल मिळायचे, मग ते रोल पटकन पटकन संपला तर हा रोल परत मिळाला पाहिजे म्हणून आपण त्या प्रत्येक रोल एनर्जीने करतो ना. मग अशी गोष्ट आपल्याला मिळते का, मग अशी गोष्ट आपल्याला मिळेल का, मग आपण थर्टी फाय एम एम पडद्यावर दिसू यार, मग आपल्याला रोमॅन्टिक गाणं मिळालं, आपल्याला ॲक्शन करायला मिळालं यार, आपल्याला असं एखादं होस्टिंग करायला मिळतंय, तो एखादी गोष्ट पॉप्युलर होते ज्यात आपण आहोत. मला वाटतं ही एक्साइटमेंट एक कलाकार म्हणून आणि माणूस म्हणून मला टिकवून ठेवतो, म्हणून कदाचित ही एनर्जी असेल, पण ती तशीच आहे. असं नाही की मी थकत नाही किंवा बसत नाही, पण मला असं वाटतं की तुम्ही स्वतः स्वतःवर मेहनत घेतली किंवा स्वतःबद्दल पॉझिटिव्ह विचार केले की तुम्ही मल्टिपल करत असता ती एनर्जी. त्यामुळे एक्साइटमेंट मला प्रत्येक गोष्ट एक्साइट करते. हे कमाल आहे यार, हे करायला पाहिजे, मग त्यातून होतं ते.
आणि तुझी हीच एनर्जी पाहून आम्हाला खूप उत्साहित झाल्यासारखं वाटतं आणि ते खूप छान वाटतं. अ, आता मी येईन धिंगाण्याकडे. दोन सीझन झालेले आहेत आणि तू एकदम कडक केलेस, खूप छान धिंगाणा घातलायस. आता मला सांग, तिसरा सीझन येतोय आणि आम्ही असं ऐकलंय की याच्यामध्ये खूप सारे सरप्राईजेस आहेत. काय सरप्राईजेस आहेत?
नाही अरे कमाल आहेत. म्हणजे मी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा तिसरा सीझन अनाऊन्स झाला तेव्हा क्रिएटिव्ह टीमने मला फोन केलेला की आपण अशा अशा काही गोष्टी करतोय, अशा अशा कशा कशा गोष्टी करतोय ते तुम्हाला सोळा तारखेपासून बघायला मिळतील. पण त्यातल्या काही गोष्टी ह्या प्रोमोमध्ये दिसत आहेत त्या मी बोलू शकतो. आणि मलाही असं वाटलं की हे असं हे कसं होईल, हे कसं होईल, हे कसं होईल. पण पहिला एपिसोड शूट केल्यानंतर जी गंमत आली, जे मुळात तो गेम शो काय माहिती आहे, तो game show musical game show आहे. म्हणजे मरा स्टार प्रवाहाची परंपराच आहे, मराठी परंपरा, मराठी प्रवाह, मराठी गाण्यांचा शो आहे. मराठी गाणी वाजतात, ती ओळखायची, त्याच्यावर मग जिंकलात तर तुम्हाला घंटाघरमध्ये जायला मिळेल, तिकडून पैसे कमावले मिळतील. जो जो जी टीम हरेल त्यांच्यासाठी इंटरेस्टिंग टास्क असेल, असा तो म्युझिकल गेम शो आहे. मग त्यात काय काय इंटरेस्टिंग अतरंगी टास्क शोधून काढले, फुगे फोडा, नंतर काय जिलेब्याच खा, आणि ते लोकांना आवडतं. आणि ते लोकांना आवडतं कारण महारा मा म्हणजे महाराष्ट्रातील लाडके कलाकार जे स्टार प्रवाहाचे सुपरस्टार आहेत ते येतात आणि ते कलाकार पद सोडून माणूस म्हणून मजा करतात. म्हणजे लिटरली ते भांडतात. म्हणजे ती तेजस्विनी लोणारी आणि ती अपूर्वा नेमळेकर आणि आता ती रेश्मा शिंदे, ते बदर दाबलं की नाही ना आमचं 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 असं होतं. किंवा छान छान मुवमेंट मिळतात. जसं पहिल्यांदा मंगेश कदम सरांनी लीना मॅमना प्रपोज केलं होतं आणि ते छान वरतून असे फुगे बिगे आले होते, मुवमेंट म्हणतात ना. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नवीन होत्या. आता आत्ता काय आत्ता काय काय नवीन करणार, तर मग घंटाघरपासून आमची एक फेरी आहे साडीमाडी शिंतोडे, ज्यात एक कलाकार येतो, त्यासमोर माईक असतो, त्यासमोर एक मराठी गाणं असतं, त्यातले पाच शब्द गाळलेले असतात, त्यांनी ते मराठी गाणं बरोबर गायचं आहे. बरोबर गायलं तर त्याला प्रत्येक गायलेल्या शब्दाला एक पॉईंट आणि पाच गायले तर पाच पॉईंट. चुकी चुकीचं गायला तर मात्र किंवा ब गायलात नाही तर त्या माईकमधून पाणी उडतं त्याच्या चेहऱ्यावर. तर आता पहिल्या सीझनला एक माईक होता, दुसऱ्या सीझनला दोन माईक होते, मी कोरस पण आणली. पण यावेळेला जवळजवळ समूह गाणं आहे, एव एवढे माईक लावलेत का मी बोललो रे. आणि ते एवढं इंटरेस्टिंग वाटतं. बजर, मागच्याला बजर, सेकंड सीझन पहिल्याला बजर दाबा ओके आम्ही, दुसऱ्याला बजर होता तो बजर दाबल्यानंतर माईक उडणार, माईक पकडल्यानंतर जो गाईल, अशा सगळ्या गोष्टी होत्या. तिसऱ्या सीझन बजर आणखीन खूप इंटरेस्टिंग आणलेला आहे, म्हणजे तो तुम्ही बघाच. एक छान एक नवीन कलाकार किंवा एमिली नावाचा एक छान सहकलाकार माझ्याबरोबर एक काहीतरी सरप्रायझिंग आहे, आता ते बघा तुम्ही प्रोमोमध्ये दिसतं ते. पण ती आल्यानंतर जे काय सगळे पळत गेले तिच्याकडं, म्हणजे एकेकाला बाहेर काढलं मी, म्हणजे ते गमती जमती हसत खेळत मनोरंजन. कारण मला असं वाटतं की स्टार प्रवाह प्रेम करतात ना ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मायबाप रसिक प्रेक्षक प्रेक्षक प्रेम करतात. म्हणजे मी डिसेंबरला मागच्या डिसेंबरला शूट करत होतो राजगुरुनगरला पुण्यात, तिकडे मी बसलो होतो आणि काही अशाच्या त्या बायका आल्या छान, आणि ते बोलले धिंगाणा आवडतो तुझा आम्हाला. बोलो वा वा किती छान, हो तुम्ही काय करता? आम्ही शेतात काम करतो, वेळ मिळाला की धिंगाणा बघतो. मी मग व्हिडिओ शूट केला आणि माझ्या टीमला पाठवलं की बघताही बघा ना, नाही कॅमेऱ्यावर नको बोलायला वगैरे, ते अशा आहेत, पण त्यांना ते आवडतं. किंवा म्हणजे आता शॉर्ट चालू आहे तर कोणाच्या तरी घरात बसलो, त्या आजी मला गुळाचा चहा वगैरे बनवून द्यायच्या, ते भाकरी बिकरी बनवून द्यायच्या, मग त्या धिंगाणा बघायच्या, मग म्हणायचे चांगला दिसतो ते, सुटाबुटात मस्त दिसतो, धिंगाणा कधी येणार? तर मला असं वाटतं की हे जे हे जे कनेक्शन आहे ना धिंगाणाचं आणि धिंगाणामुळे माझं, ते जास्त नवीन आहे आणि ते मला जाम आवडतं.
ओके.
अशा बऱ्याच गोष्टी नवीन आहेत रे, बसल्या बसल्या केवढा बोललो ना मी. नाही पण खूप गोष्टी नवीन आहेत आणि एक्साइटिंग आहेत. म्हणजे घंटाघर तर यावेळेला प्लीज तुम्ही सगळ्यांनी पहिला एपिसोड बघा. म्हणजे मला असं वाटतं पहिला एपिसोड बघितल्यावर तुम्ही परत सिद्धू यार एक इंटरव्ह्यू करूया असं होईल तुमचं. कारण मी पण बोललो हे कसं हे कसं आहे, ते म्हणाले होणार तू कर, आणि मी होस्ट आहे, मला खूप बागडायला मिळतं, माझीच बॅट माझीच बॅटिंग. मला मला आनंद कलाकार म्हणून ह्या गोष्टीचा वाटतो ना की जे मला केदार सरांनी महेश सरांनी कलाकार म्हणून सोडलं होतं ना की तू कर, तसं ह्या शोमध्ये मला सोडलं त्यांनी की तू कर. आणि मग मला ते मला माहीत नाही मी करतो ते अँकरिंग आहे की नाही, पण मला मग आतून बोलावंसं वाटतं. म्हणजे एखाद्या एखाद्या गोष्टीवर मला जेन्युइनली भाष्य करावंसं वाटतं, मला एखादा अनुभव सांगावासा वाटतो. अतुल अतुल तोडणकर माझा मित्र आला होता तेव्हा त्याच्यावर आम्ही भैरवी की जय हो केलं होतं, तेव्हा त्याच्यावरचे अनुभव शेअर केले होते. एका एपिसोडला मला वाटतं उमेश बने, ज्याच्यावर आम्ही ई टी व्ही मराठीवर असताना आम्ही हसा काय ते टी आर पी नावाचा शो करायचो, उमेश बने एका मालिकेत आहेत, ते आले नंतर त्याला भेटल्याची गंमत. मला वाटतं रमेश वाणी आलेले, रमेश वाणी जत्रा, मग आमच्या गमती. मला वाटतं की मला पण रियुनियन व्हायला मिळतं त्या सेटवर, आणि मला माझा शो किंवा आपला शो करायला किंवा आपला शो होस्ट करायला मजा येते.
अच्छा, नक्कीच. आणि आम्हाला सुद्धा मज्जा येते हे सगळं तू करताना पाहायला. पण तुमचे हे जे काही इंटरेस्टिंग राऊंड आहेत ना, त्यातला तुझा एक फेवरेट राऊंड कोणता आहे? त्यात तुला खूप मज्जा येते ते बघायला?
मला तर सगळेच आवडतात, मी खरं सांग सगळे आवडतात, पण ना हा म्युझिकल गेम शो आहे आणि त्यात ज्याच्याकडे जास्त पैसे असतील तो जिंकलेला असतो. त्यामुळे जेव्हा साडेमाडे शिंतोडेपर्यंत येतो ना आपण, तेव्हा खूप साऱ्या गोष्टी घडल्या असतात. म्हणजे तू जिंकली पाहिजेस, तू जर तीन शब्द गायलेस त्यांनी पाच शब्द गायले पाहिजे, मग यांनी पाच शब्द गेले तर घंटाघरात जाऊन त्यांनी एक लाख रुपये आणलेच पाहिजेत. त्यामुळे ना साडेमाडे शिंतोडे हा मला म्हणजे सगळेच राऊंड आवडतात मला सगळे. म्हणजे असं म्हणजे इशारा तुला कळला ना मध्ये सचिन पाटील सर एकदा इशारा करत होते तर गाणं वेगळंच होतं आणि त्यांचे भलतेच इशारे होते, त्यामुळे लोकांना कळतच नव्हतं नक्की काय सांगतायत. तर प्रत्येक प्रत्येक राऊंड हा खूप इंटरेस्टिंग आहे. पण मी असं म्हणणार नाही की हाच राऊंड माझा फेवरेट आहे, पण साडेमाडे शिंतोडे म्हणजे आणि ह्यावेळेला तर म्हणजे मी तुला खरं सांगतो ते जे काय माईक लावलेत, मी त्या सगळ्यांनाच कौतुक केलं त्यांचं. कारण असं म्हणजे असं उडतं का पाणी, असं उडत नाही हो, असा म्हणजे ते काय ते असं नाही एट डी साऊंड असं आपण हेडफोन लावलं इकडून तिकडून फिरतो तसं पाणी उडतं. त्यामुळे साडेमाडे शिंतोडे माझं तसं पाहायला गेलं तर फेवरेट राऊंड आहे. कारण तो म्हणजे त्यात गम गंमत गंमत सोडली तर त्यात काय मी मागितल्यावर स्टारची स्टारची ही टॅगलाईन आहे, मराठी परंपरा मराठी प्रवाह, त्यामुळे मराठी गाणी वाजतात आणि मराठी गाण्यांमध्ये शब्द गाळलेले आहेत. आणि आपल्याकडे असे एकशे एक कलाकार आहेत ना ज्यांना अख्खी म्हणजे जुई गडकरी तिला अशी अशी गाणी मराठी पाठ आहेत ना की त्यावेळेला मी बोलतो बरं झालं मी होस्ट आहे, कारण ते येतं तिला येतात गाणी आणि ती बिनचूक गाते, म्हणजे एकही शब्द इकडचं इकडचं नसतो असं तेव्हा कळतं. त्यामुळे तो राऊंड जरा जवळच वाटतो.
ओके, मस्त. आणि तू आता जे काही हे माईकचं असं कौतुक केलंयस तर प्रेक्षकांना आता उत्सुकता लागली आहे की हे आता मला पाहायचंय लवकरात लवकर.
हे मी का सांगितलं माहिती आहे का, हे बघ जे प्रोमोमध्ये दिसतंय ना ते मी सगळं सांगतोय, बाकी हे प्रोमोमध्ये दिसतंय ते फक्त मी म्हणेन एक पर्सेंट आहे, अजून एकशे एक पर्सेंट आता एपिसोडमध्ये दिसणार आहे. पण गंमत आहे आम्ही ज्या पद्धतीने, बरं तू आमचे पेहराव बघितले असशील ना तर पहिल्या पहिल्या एपिसोडसाठी ना छान असं ना पैठणीचा ड्रेस आहे. मला वाटतं कुठेतरी ना ते मराठी कनेक्शन म्हणजे माती आणि नाती हे जे कनेक्शन आहे ना ते स्टार प्रवाह नेहमीच जपतं आणि धिंगाण्यासारख्या म्युझिकल एनर्जेटिक गेम शोमध्ये सुद्धा त्यांनी ते जपण्याचा प्रयत्न केला आहे.
मस्त, मस्तच. पण आता एक जाता जाता म्हणजे थोडक्यात अ, मला एक जरा गमतीशीर भागाकडे यायचं आहे. जसं आता आम्ही नेहमी अँकरिंग करतो आणि खूपदा फंबल होतात, काहीतरी चुका होतात. तसं तुझा असा एखादा आठवणीतला किस्सा आहे का की तू होस्टिंग करतोयस आणि काहीतरी ध म्हणजे भन्नाट घडलंय आणि तो सुटलायस?
हो हो हो, हे बघतेस का नाही तर हे सांगू शकत नाही ना हे आपले फोटो तिथले ते नाही, हे नाही सांगत. पण ना एकदा काय झालं, अरे सॉलिड, एकतर अँकरिंगचं मला ना कॉन्फिडन्स ना ह्याच्यामुळे आला आहे Aata Hou De Dhingana. त्याच्यानंतर मी अमय वाघबरोबर फिल्मफेअर पण होस्ट केले तीन वर्ष. मी स्टारचाच आमचा एक शो दिवाळी धमाका, दिवाळी ढिंच्याक दिवाळी होस्ट करत होतो. आणि गंमत काय झाली म्हणजे अँकर किती अलर्ट असावा लागतो. तुमचा सेटअप तुझा रेडी असतो ना, माईक रेडी कर, मग मी इथे बसणार, मग मी दोन प्रश्न विचारणार, हे रेडी असतं. मध्येच एखादं झालं तर तसं ना असं होतं प्रेक्षकांना ना आम्ही एक पोस्टर केलं दिवाळीचं, ते सांगायचं आता तुम्ही दिवाळीचं पोस्टर बघा आणि त्या कलाकारां स्टार प्रवाहाच्या कलाकारांच्या चेहऱ्यांचं ते पोस्टर होतं, त्याच्यावर काही पंच होता. आणि त्याच्यानंतर सागर मोरे आहेत आमचे, त्यांचा फोटोचा एक पंच होता. तर आता बघा तुम्ही पोस्टर आणि ना समोर मागे सागर मोरेचा फोटो आला, तर ना आता असं झालं आता तर मग मी तिथले ते बोललो, हे बघा पेपर फुटलाय, पण तुम्ही काय करा आता पहिल्यांदा पाहताय असं अशी रिॲक्शन द्या. आणि मग ते मारून नेलं आणि मग पेपर फुटलाय पेपर फुटलाय पेपर फुटलाय करत मग इन्व्हॉल्व करून घेणं खूप गरजेचं असतं. अँकर म्हणजे तुम्ही त्यांच्यावर कनेक्ट करा. आणि एक आहे कसं आहे, एक आहे आयुष्यातलं करिअरमधलं तत्व आहे कॉन्फिडन्स. चुकलेलं फक्त तुला माहिती आहे, लोकांना माहीत नाही, त्यामुळे फंबल होतात. हे जे सगळं अँकरिंगच्या वेळेला नमस्कार Siddharth Jadhav स्वागत करतो तुमचं महाराष्ट्राच्या धिंगाणेबाज कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Aata Hou De Dhingana, मग something present co powered by, मग अशी ती नावं असतात. कॉन्सेप्च्युलाइज, अमय वाघ हा शब्द मी बोललेलो आहे, ही क्लिप अमय वाघला दाखवा. कॉन्सेप्च्युलाइज you know या, तर हा मी हा शब्द जेव्हा बोलेन तेव्हा मी अख्खे अँक काय स्पॉन्सर लिंक वाचेल असं मी अमय वाघला बोललो. पण अँकरिंग हा खूप गमतीशीर गोष्ट आहे, खूप गंमत येते मला आणि माझ्यासाठी Aata Hou De धिंगाणाने एक वेगळं फ्लेवर माझंच मला दिलं, त्याबद्दल thank you.
Thank you so much Siddhu. आणि आता मी ही जी क्लिप आहे ती अमेय वाघ आणि सागर मोरे या दोघांनाही टॅग करणार आहे आणि खूप मजा आली आहे मला आज इथे येऊन. सो तुला आणि स्टार प्रवाहाला आणि होऊ दे धिंगाणाला खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, आणि प्लॅनेटच्या सर्व रसिक प्रेक्षकांना हे सांगायचं की सोळा नोव्हेंबरपासून स्टार प्रवाह तर तसं मराठी टेलिव्हिजनमध्ये धिंगाणा घालतच आहे, पण त्या धिंगाणेबाज चॅनलवर एक धिंगाणेबाज शो येतोय ज्याचं नाव आहे Aata Hou De Dhingana तीन.